अकोल्यात प्रकाश आंबेडकरांचा मास्टरस्ट्रोक, भाजपचा महापौर गेम पालटला. अकोला महापालिका दोन हजार सव्वीस. नमस्कार, तुम्ही पाहत आहात ताजा खबर अठरा मराठी. अकोल्याच्या राजकारणात आज मोठा राजकीय भूकंप झाला आहे. भाजप सत्तेच्या उंबरठ्यावर असतानाच विरोधकांनी असा डाव टाकला की भाजपचा महापौर गेमच पालटला. डिनर डिप्लोमसी, गुप्त बैठक आणि थेट एक्केचाळीसचा बहुमताचा दावा. नेमकं अकोल्यात काय घडलं, चला पाहूया सविस्तर. अकोला महापालिकेच्या दोन हजार सव्वीस सार्वत्रिक निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आणि लगेचच सत्तास्थापनेसाठी जोरदार हालचाली सुरू झाल्या. अकोला महापालिका एकूण जागा ऐंशी, बहुमताचा आकडा एक्केचाळीस. पक्षनिहाय निकाल पाहूया. भाजप अडतीस, काँग्रेस एकवीस, शिवसेना उद्धव ठाकरे गट शून्य सहा, शिवसेना शिंदे गट शून्य एक, राष्ट्रवादी शरद पवार शून्य तीन, राष्ट्रवादी अजित पवार शून्य एक, वंचित बहुजन आघाडी शून्य पाच शून्य तीन, अपक्ष शून्य दोन. भाजप सर्वात मोठा पक्ष असला तरीही एक्केचाळीसचा आकडा गाठू शकला नाही. डिनर डिप्लोमसी गेम चेंजर. याच टप्प्यावर राजकारणात एंट्री झाली डिनर डिप्लोमसीची. अकोला शहराबाहेर एक महत्वाची गुप्त बैठक पार पडली आणि या बैठकीचे केंद्रबिंदू होते प्रकाश आंबेडकर. या बैठकीला उपस्थित होते काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी शरद पवार गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, अपक्ष नगरसेवक. तीस पेक्षा जास्त नगरसेवक या बैठकीला उपस्थित होते. या सर्व भाजप विरोधी पक्षांनी एकत्र येत भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याची ठोस रणनीती आखली. एक्केचाळीसचा बहुमत दावा. बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले, आपल्याकडे एक्केचाळीसचा बहुमताचा आकडा आहे. महापौर कसा बसवायचा, कोणत्या पद्धतीने सत्ता स्थापना करायची यावर सकारात्मक चर्चा झाली आहे. भाजप आणि शिंदे गट वगळता इतर सर्व पक्ष एकत्र आल्यास बहुमताचा आकडा थेट एक्केचाळीस वर जातो. यामुळे भाजपची सत्ता स्थापनेची स्वप्न धुळीस मिळाली. भाजपचा महापौर का अडचणी? भाजपकडे अडतीस जागा, मित्र पक्षांचा अपुरा पाठिंबा, विरोधकांची अभूतपूर्व एकजूट, डिनर डिप्लोमसीचा यशस्वी प्रयोग. परिणामी अकोल्यात भाजपचा महापौर होणार नाही असा राजकीय संकेत स्पष्ट दिसतोय. अकोल्याच्या राजकारणात प्रकाश आंबेडकरांनी महापौर गेम पूर्णपणे पालटला आहे. सत्ता स्थापनेआधीच भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यात विरोधकांना यश मिळालं का, यावर अंतिम निर्णय लवकरच समोर येईल. अकोल्याच्या राजकारणातील प्रत्येक अपडेटसाठी ताजा खबर अठरा मराठी सोबत रहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.